नमस्कार. तर हा होता पायनॅपल फ्लेवरचा एक किलोचा केक. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी यात थोडी तुम्हाला माहिती पण सांगणार आहे. मी आधी एक किलोचा बेस तयार करून घेतला, तो तीन लेअरमध्ये कट केला आणि layer by layer cream crush आणि शुगर सिरप असं वापरून मी केक क्रमकोट करून फ्रीजमध्ये सेट करायला ठेवला. आपण जेव्हा केकचा बेस तयार करतो ना, तेव्हा त्या केकच्या बेसमध्ये आपण ज्या फ्लेवरचा केक बनवणार आहोत त्या फ्लेवरचं जर आपण थोडं क्रश त्यामध्ये टाकलं बेस तयार करताना, तर केक खाण्यासाठी अजून टेस्टी लागतो. आणि जेव्हा आपण तो बेक करून बाहेर काढतो ना, तेव्हा त्या केकलासुद्धा एक सुंदर असा सुगंध येतो. म्हणजे जो फ्लेवर असतो ना, तो फ्लेवर आपल्याला न खातासुद्धा जाणवतो की या फ्लेवरचा आपण बेस तयार केला आहे. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आपण असं लेअरमध्ये तर टाकतोच क्रश, पण जेव्हा बेकच्या वेळेस टाकतो ना, तो केक अजूनच सुंदर वाटतो, लागतो. तुम्ही एकदा ट्राय करून नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा की खरंच केक कसा लागतो ते. आणि हा एका लहान मुलीच्या वाढदिवसाचा केक होता. तिला मोटू पतलू खूप आवडतो, तो मोटू पतलू थीममध्ये होता हा केक. यामध्ये फक्त मोटू पतलूचे टॉपर वापरायचे होते आणि सिम्पल डेकोरेशन होतं, त्यामुळे केक असा बनवायला काही खूप कठीण नव्हता. साधं डेकोरेशन असलं की आपल्याला सहज करता येतं आणि आजकाल टॉपर जास्त वापरले. केक तुम्हाला कसा वाटला ना, कमेंट करून नक्की सांगा आणि माझं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.